मॅगी बनवणार आहे, म्हणजे मॅगीवाली मॅगी नाही बनवणार. तर मी जास्त मोठ्याने नाही बोलत. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल निमगिरी आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? मी तर ऑलवेज मजेतच असते. आणि बाहेर ऊन पडले का नाही ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आत्ताशी ऊन पडायला चालू झालेलं आहे, दहा वाजले आता. आणि दोन दिवस झालं खूप म्हणजे खूप सर्दी वाढलेली आणि मी तर बघू शकते किती पॅक झाले, स्वेटरही घातलेला आहे because खूप सर्दी आहे इकडं. आणि दोन दिवस झालं जास्त सर्दी पडायला चालू झाली आहे. आणि आता सायल कोचिंगला जाणार आहे, त्याच्यामुळे मला नाश्ता बनवायचा आहे. मम्मी तर कपडे धुवायला गेले तो वरती आणि बुगू पण झोपलेला आहे. तर बुगू झोपला तोपर्यंत मी नाश्ता बनवून घेते. आणि नाश्त्यामध्ये मॅगी बनवणार आहे, म्हणजे मॅगीवाली मॅगी नाही बनवणार, तुम्हाला मी दाखवते कोणती मॅगी बनवणार आहे. तर हे बघा, ही मॅगी बनवणार म्हणजे शेवाळे आहेत आणि हे सो आपण दूध सोबत पण खाऊ शकतो. तर ह्याचीच मॅगी बनवणार आहे, कशी बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी पाणी उकळायला ठेवलेलं बघू शकता, उकळून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकते, जास्त नाही उकळून घ्यायचं आपल्याला, एक मिनटं फक्त उकळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, मॅगी खाण्यापेक्षा तुम्ही अशी मॅगी केलेली हेल्दी असेल तुमच्यासाठी. म्हणजे शेवाळ्याची मॅगी खूपच हेल्दी असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पण वेजेस टाकू शकता, शिमला मिरची म्हणा, वाटाणे म्हणा, गाजर म्हणा, काय पण टाकू शकता. बट मी फक्त इथं वाटाणे आणि कांदा आणि कढीपत्ता आणि मिरची एवढंच टाकणार आहे. तुम्ही काय पण टाकू शकता जे तुम्हाला वेजेस आवडतात ते. तर सायलला खूप उशीर व्हायला लागलाय, म्हणजे दहा वाजता त्याची कोचिंग आहे. तर ती म्हणली मी रात्रीची मंचुरियन थोडी राहिलेली ती गरम करून खाऊन जाते. आणि मी रात्री मंचुरियन बनवली होती ते. तर हे बघा, मी शेवाळची मॅगी बनवण्यासाठी एक कांदा चिरून घेतलाय, दोन हिरव्या मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि वाटाणे. वाटाण्याने खूप छान लागल आपली मॅगी. तर एवढं सगळं घेतलेलं आहे. टॅमॅटो पण तुम्ही घेऊ शकता, बट मी टॅमॅटो नाही घेतलं, मला मॅगीमध्ये टॅमॅटो जास्त काय आवडत नाही. तर कढई मी ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता तेल टाकून मस्तपैकी मॅगी बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघू किती आरामात झोपलेला आहे. तर मी जास्त मोठ्याने नाही बोलत, मोठ्याने बोललं का बघू उठल. कसा झोपलाय बघा. आणि इकडे पिऊ पण मस्त कामरायचं घेऊन टी व्ही बघतोय. थंडी वाजते पिऊ तुला? जास्त थंडी वाजते ना, दोन दिवस झाला आता. तर फ्रेंड्स, मी ह्याच्यामध्ये ना जिरे मोहरीची फोडणी, कांदा, हिरवी मिरची आणि वाटाणे टाकलेत. तर वाटाणे टाकून मी पाच मिनटं वाफवून घेते, नाहीतर कच्चे लागतात वा आपल्याला वाटाणे. वाफवून घे. चहा पिण्यासाठी कसं करतोय आ? <laughs> गरम गरम चहा पिती तू? अरे काढते. बुगूला ना सर्दी झाली, त्याच्यासाठी मम्मीनी ना आलं टाकून चहा केलेला आहे आणि त्यामध्ये दूध टाकले, थोडासाच नॉर्मल चहा दिलाय. तर चहा पिण्यासाठी कसा करतोय बघा, खूप सर्दी झाली त्याला. बघू नीट पैकी काय करताय तुम्ही दोघं? मॅगी मॅगी गरम करते मॅगी. तर आता मम्मी स्वयंपाक करते आणि आज पिऊ जाणार आहे त्याच्या घरी. त्याचे मम्मा मम्मी पप्पा आलेत गावावरून. पिऊ आज जाणार आहे तू?
हम्म.
कधी जाणार? किती वाजता?
वन एक.
एक वाजता.
हा.
आणि मी येणार नाही इकडं मग?
दोन.
लगेच येणार माघारी?
हम्म.
थोड्या दिवसांनी आम्ही पण जाणार आहे मुंबईला. मग म्हणलं आम्ही जाईल तेव्हा तू पण जा तुझ्या घरी, म्हणजे आम्ही हाय तोपर्यंत राहा. आणि हे पण येणार आहे दोन दिवसांनी, मग त्याला ह्यांच्यासोबत खूप भारी वाटतं, म्हणजे एन्जॉय करतो तो खूप. तर आम्ही हाय तोपर्यंत ती राहणार आहे त्या आमच्यासोबत. आणि बुगू बघा कसा खेळतोय. इकडं बघ, इकडं इकडं बघ पिल्लू. काय हे बघा बाहेर येऊन कसा बसलाय, नुसतं बाहेर फिरायला पाहिजे हो ना, सारखं बाहेर फिरायला पाहिजे. काय झालं बुगू, सर्दी झाली का तुला? सर्दी झाली ना तुला? काय आणलंय तू? स्नेकर संपले नाहीत का अजून? स्नेकर
एक राहिले.
एकच राहिले वे. तर बुगूच्या बड्डेला रिटर्न गिफ्टमध्ये चॉकलेट आणलेल्या, दोन मोठे बॉक्स आणले होते, त्याच्यातलं राहिलं होतं एक बॉक्स हाय असा, मग ते आम्ही संपवला. तर एकच चॉकलेट राहिलेली, शेवटची चॉकलेट आहे, बाहेर टाकून देते. बुगूला पण हे स्नेकर खूप आवडते. आणि दुपारी आम्ही मार्केटला जाणार म्हणजे शॉपिंग करायला. तर शॉपिंग काय करणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. नेक्स्ट ब्लॉग बघायला पण विसरू नका. आजचा ब्लॉग मी इथं संपवते. भेटू असेच नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. Bye bye.